पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण जे टॉवर आहेत ते त्याची परवानगी जी आहे ती पुणे महानगरपालिकेने दिलेले टॉवर एकोणतीसशे टॉवर जे आहेत त्या एकोणतीसशे टॉवरपैकी अठराशे टॉवर अनधिकृत आहेत. ह्या टॉवर्सवरती महानगरपालिकेने दोन हजार आठ सालापासून टॅक्स लावायला सुरुवात केली. टॅक्स लावल्यानंतर त्या ठिकाणी कमर्शियलच टॅक्स लागणार आणि म्हणून त्याच्यावरती त्यांनी वेळच्या वेळेला न भरल्यामुळे ह्याची रक्कम वाढत गेली. आजच्या ह्याच्याप्रमाणे आ माहिती घेतली असता ह्या एकोणतीसशे टॉवरकडून चार हजार पाचशे कोटी रुपये थकबाकी येणं बाकी आहे. दोन हजार तेरा साली हे सर्व टॉवरवाले महानगरपालिका कारवाई करेल या भीतीने हायकोर्टात त्यांनी याचिका दाखल केली. आज ह्या गोष्टीला पण बारा वर्ष झाली, परंतु महानगरपालिकेला ह्या काळात चार आयुक्त येऊन गेले, पण ह्या विषयामध्ये कुणीही गांभीर्याने लक्ष दिलं नाही आणि ही थकबाकीची रक्कम व्याजामुळे वाढत चाललेली आहे. या ठिकाणी केंद्र शासनाने जो नवीन कायदा केलेला आहे तो केंद्र शासनाचा कायदा आत्ता दोन हजार पंचवीस एक तारखेपासून अंमलात आणावा जानेवारीपासून अशा पद्धतीचे आदेश महाराष्ट्र शासनाला आलेले आहेत. त्या कायद्याप्रमाणे हे जे टॉवर्स आहेत हे टॉवर्स जनतेच्या सुविधेसाठी आहेत आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला सुविधा मिळते. त्याच्यातून टॉवरच्यामुळे नेटवर्किंग चांगलं हो राहतं आहे, त्यामुळे ह्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा मिळकत कर आपण आकारू नये अशा पद्धतीचा शासनाचा जी आर आत्ता नुकताच प्रसिद्ध झाला. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा जी आर आत्ता एक महिन्यापूर्वी आला आहे, परंतु जे चार हजार पाचशे कोटी रुपये महानगरपालिकेचे यांनी थकवलेले आहेत या संदर्भात शासनाने मागील बाकीच्या संदर्भात कोणतेही निर्देश दिलेले नाहीत. तर आमची शासनाला आणि महापालिका आयुक्तांना विनंती आहे की हे चार हजार पाचशे कोटी रुपये वसूल करण्यासाठी कोर्टामध्ये आपण तातडीने ह्याची सुनवाई व्हावी व आपले वकील कुठं कमी पडत असतील तर हायकोर्टातील नावाजलेले वकील ह्या ठिकाणी महानगरपालिकेने दिले पाहिजेत आणि लवकरात लवकर हे जर केसचा निकाल लागला नाही तर आज जे शासनाने केलेलं जाहीर धोरण आहे त्या धोरणानुसार अठराशे बेकायदेशीर टॉवरसहित सर्वांना माफी मिळून सर्वसामान्य पुणेकरांना चार हजार पाचशे कोटी रुपयाचा फटका बसणार आहे की ज्याच्यातून अनेक विकास कामं ही होऊ शकतात. ही विकास कामांना याचा फटका नक्की बसणार आहे. त्यामुळे आज आम्ही आयुक्तांना विनंती केलेली आहे, आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे की आयुक्तांनी या विषयात लक्ष घालून तातडीने हे चार हजार पाचशे कोटी रुपये कसे वसूल होतील याच्यासाठी प्रयत्न करावे.
सर, यात अन- अधिकृत टॉवर किती आहेत, अनधिकृत किती आहेत?
साधारणपणे अकराशे वगैरे टॉवर हे अधिकृत आहेत की ज्यांनी परवानगी घेतली आहे महानगरपालिकेकडून आणि अठराशे टॉवर असे आहेत की जे बेकायदेशीर आहेत, हे कॉर्पोरेशनच्या रेकॉर्डप्रमाणे आहे.
हम्म. हम्म.
नाही, बेकायदेशीर म्हणजे नेमकं?
परवानगीच नाही ना त्याला.
हं,
टॉवर उभारताना महानगरपालिकेच्या बांधकाम खात्याची परवानगी घ्यायला पाहिजे.
हं,
त्याचं फाउंडेशन, त्याचा विषय, ॲक्सिडेंट झाला नाही कुठं म्हणून ठीक आहे, परंतु तुम्ही एखादं घर बांधलं की त्याच्यावरती लगेच टॅक्स लावता, त्याची परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला पुणे शहरात घर बांधता येतं का?
हं, हं,
एखाद्याला झोपडी बांधायची असेल तरीही त्याला त्या ठिकाणी ग एस आर एची देखील परवानगी घ्यावी लागते. मग ह्या मोठमोठाले एवढे उंच टॉवर आहे, ह्याची परवानगी घ्यायला नको का? हे परवानगी न घेता खाजगी जागेत, महानगरपालिकेच्या जागेत असे अठराशे टॉवर यांनी उभारलेले आहेत.
हं. मग आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच आहे की शासनाने जरी आज निर्णय घेतला असला तरी शासनाला विनंती करून कोर्टाच्या माध्यमातून ह्या मागील बाकी जे महानगरपालिकेचे चार हजार पाचशे कोटी रुपये आहे ती वसूल करण्यात यावी. जसं आपण टॅक्स लोकांचा वसूल करतो, मागील बाकी राहिलेली आहे, समजा आजपासून तुम्ही चाळीस टक्के सवलत दिली तर ती सवलत आजपासून लागू होती, तसं ह्या लोकांना जी काय सवलत दिली ती आजपासून लागू करा, मागील बाकी वसूल झालीच पाहिजे ना.
हं, हं,
आणि कोर्टामध्ये याच्यासाठी चांगला वकील देऊन महानगरपालिकेने भांडलं पाहिजे, त्याच्यावरती निर्णय करून घेतला पाहिजे.
हं. सर, हा जी आर कधी आलेला आहे आणि?
हा जो जी आर आहे शासनाचा निर्णय पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा आहे. केंद्र सरकारच्या दूरसंचार कायदा दोन हजार तेवीस व दूरसंचार नियम दोन हजार चोवीस हे एक जानेवारी पंचवीसपासून शहरी नागरिक संस्थेमध्ये लागू केले आहेत. त्याचं त्याप्रमाणे शासनाने पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला याचा जी आर काढला. म्हणजे जी आर काढूनही चार महिने झालेले आहेत, परंतु अजून शासनाकडून महानगरपालिकेकडून या संदर्भात काहीही हालचाल झाली नाही. एकीकडे मोठमोठाली टेंडर काढायची, त्याच्यामधला भ्रष्टाचार उघडकीस झाला की ते टेंडर रद्द करायचं. काल आयुक्तांनी सुरक्षा रक्षकांचं टेंडर काढलं होतं, जे अठरा टक्के अभाव होतं त्या आयुक्तांनी फेटाळल्यानंतर चर्चेला बोलवल्यानंतर अठरा टक्क्यांनी जे त्यांनी टेंडर भरलं होतं ते दोन टक्क्यांनी अभावाने काम करायला तयार झाले. कचऱ्याच्या टेंडरमध्ये चाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आम्ही दाखवल्यानंतर ते टेंडर रद्द केलं. आज कागद आणि पत्रे किंवा काचा ह्याच्यासाठी एक मशीन आणायचा प्रयत्न चालला, टेंडर मंजूर झाला पण जागाच नाही त्याला, जागा नसताना टेंडर मंजूर करून ऐंशी कोटी रुपयाचं काम करायचं चाललंय, त्याला पण आयुक्तांनी त्या आमच्या ह्या मागणीमुळे वर्क ऑर्डर अजून दिलेली नाही. अशा पद्धतीने एवढा भ्रष्टाचार सगळीकडे चाललेला असताना चार हजार पाचशे कोटी रुपये आणखीन त्याच्यामध्ये भर पडणार आहे, हे पुणेकरांचं दुर्दैव आहे.